Buldhana जिल्ह्याच्या shegaonमधील तालुका क्रीडा संकुल परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि हे संपूर्ण अतिक्रमण हटवण्याची कारवाई नगरपालिकेकडून सुरू करण्यात आली आहे. सकाळपासून शेकडो पोलिसांच्या बंदोबस्तात इथल्या झोपडपट्ट्यांवर बुलडोजर चालवले जात आहेत. 192 झोपडपट्ट्या हटवण्यासाठी 2 दिवस कारवाई केली जाणार आहे. आणखी प्रतिनिधी संदीप वानखेडे यांच्याकडून आपण तपशील घेणार आहोत. संदीप, या सगळ्या ज्यांची घरं आता तोडली गेलेली आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? पोलीस प्रशासन या सगळ्या संदर्भात कशा पद्धतीने सुरक्षा ठेवून तिथे आहे?
गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण जे आहे हे करण्यात आलेलं होतं. वारंवार प्रशासनाकडून, नगरपालिका प्रशासनाकडून या सर्व रहिवाशांना जे आहे या सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र या रहिवाशांकडे पर्यायी व्यवस्था नव्हती, त्यामुळे कालपर्यंत जो आहे प्रशासन आणि स्थानिक रहिवासी यांच्यामध्ये संघर्ष देखील पाहायला मिळाला. हे जे नागरिक आहेत हे यांच्याकडे दुसरी कुठलाही पर्याय नसल्यामुळे आधी आम्हाला पर्यायी पुनर्वसनाची व्यवस्था करून देण्यात यावी आणि त्यानंतर हे अतिक्रमण हटवण्यात यावं अशा पद्धतीची मागणी या नागरिकांची होती. मात्र प्रशासनाने जे आहे त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि आज सकाळपासूनच जे आहे जवळजवळ 300 पेक्षा अधिक पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि या पोलिसांच्याच उपस्थितीमध्ये जे आहे संपूर्ण अतिक्रमण जे आहे ते आता काढण्याला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 192 झोपडपट्ट्या, 192 कुटुंब या ठिकाणी राहत होते आणि त्यांचा आता खऱ्या अर्थानं जो आहे हा राहण्याच्या जागेचा किंवा पुनर्वसनाचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा उपस्थित होतोय. मात्र आता काही दिवसांमध्ये त्यांची काय नेमकी व्यवस्था केली जाते हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आज आणि उद्यापर्यंत हे अतिक्रमण काढण्याची मोहीम जी आहे हे नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे.
जी निश्चित.
सिद्धी.
धन्यवाद संदीप या सगळ्या तपशिलांसाठी.